नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. राज्यातील पाचवी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे शिक्षण विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दरम्यान आता आपण राज्याच्या शिक्षण विभागाने शालेय विद्यार्थ्यांसाठी नेमका काय निर्णय घेतला, या निर्णयाचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार याची सविस्तर चर्चा करणार आहोत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता राज्याच्या शिक्षण विभागाकडून ज्या गावांमध्ये पाचवी किंवा आठवी वर्ग असलेली शासनाची शाळा दूर अंतरावर आहे, अशा गावात जिल्हा परिषद आणि शाळांमध्येच आता हे वर्ग सुरू केले जाणार आहेत. राज्याच्या शिक्षण विभागाने याबाबतचा निर्णय नुकताच घेतला असल्याची माहिती संबंधितांकडून प्राप्त झाली आहे. विशेष बाब अशी की यासाठी पायाभूत सुविधा असलेल्या शाळांकडून प्रस्ताव सुद्धा मागवण्यात आले आहेत. खरे तर सध्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात वर्गाचे विभाजन पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी असे करण्यात आले. मात्र महाराष्ट्रात हे विभाजन थोडेसे वेगळे आहे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.